शेतकऱ्यांसाठी घेऊन आलोय मोठ्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. कांदा बाजारभाव, अतिवृष्टी, पीक विमा संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आहे. लासलगावमध्ये बघा, या ठिकाणी सरासरी 1100 तर जास्तीत जास्त 1800 रुपये कांदा मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी गेलेले आहे. यानंतर क्रॉप डॅमेज कम्पेन्सेशन, अतिवृष्टीग्रस्तांना एकरी, हेक्टरी नव्हे तर एकरी 50,000ची मदत द्या असं आव्हान शेतकरी नेते करत आहेत. अकोला तालुक्यात 41,071 शेतकऱ्यांच्या खात्यात 34 कोटी 37 67 लाख 44 हजार, तसेच अकोट तालुक्यात 37,366 शेतकऱ्यांच्या खात्यात 32 कोटी 92 लाख 78 हजार, बाळापूर तालुक्यात 37,448 शेतकऱ्यांच्या खात्यात 28 कोटी 48 लाख 38 हजार रुपयांचा निधी जमा झालेला आहे. तर एक मदत जी आहे ही शेतकऱ्यांना सरकारने दिलेली आहे. मात्र ही मदत खूपच कमी आहे. 7,000 8,000 रुपये या ठिकाणी मिळत आहे हेक्टरी. तर ही रक्कम वाढून कमीत कमी एक 20, 30, 40 हजारपर्यंत गेली पाहिजे. यानंतर तुम्ही चंद्रपूर गंजोडमध्ये बघा, कांद्याला सरासरी 1600, जास्तीत जास्त 2000 रुपये मार्केट आहे. हरभऱ्याची आवक कमी आहे. देशात हरभरा दर दबावत आहे. हमी भावापेक्षा हरभरा 600 ते 800 दराने कमी मिळाला आहे, कमी भाव आहे. यंदा जर बघितलं तर जे 5000 ते 5200च्या दरम्यान हरभरा विकत आहे. मका बघा, मकाचे सध्याचे दर सरासरी 1700 दर जास्तीत जास्त 2100 रुपये आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा दर कमीच आहे. मक्यावरील बाजारभावात दबाव या ठिकाणी कायम आहे.